नमस्कार मित्रांनो मित्रांनो दुष्काळामुळे बाधित झालेल्या, नुकसानग्रस्त झालेल्या आणि आपल्या पीक कर्जाची परतफेड कशी करणार अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये तसेच इतर तालुक्यातील एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचा हा महत्त्वाचा असा जी आर आहे. शासन परिपत्रक काय सांगते पहा. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग यांच्यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर राज्यातील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मीटर मिलीमीटरपेक्षा कमी असे आहे कमी झाले आहे अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्यात निर्देश दिले आहेत. या परिपत्रकान्वये सूचित करण्यात येते की संदर्भाधीन क्रमांक पाच येथे नमूद केलेल्या दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळेच तसेच संदर्भाधीन क्रमांक सहा येथे नमूद केलेल्या दहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप दोन हजार तेवीस हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस आता स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाच्या मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांना, सार्वजनिक बँका असतील, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकार बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँका आवश्यक ती कार्यवाही यांनी करावी. खरीप दोन हजार तेवीस हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामातील पीक कर्जाच्या व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक सतरा दहा दोन हजार अठरा रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे. तसेच खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ घोषित केल्याचे आदेश दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासूनच अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील सहा महिन्यांच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयीकृत बँका असतील, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यकता ती कार्यवाही या ठिकाणी करायची आहे. खरीप दोन हजार तेवीसमधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कार्यवाही सर्व बँकांनी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करावी व अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल अशी दक्षता सहकार आयुक्त व निबंधक सहकारी बँका यांनी घ्यायची आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर निर्गमित करून राज्य शासनाच्या माध्यमातून दुष्काळामुळे बाधित झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आणि पीक कर्जाची परतफेड न करू शक शकणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न या जी आरमधून करण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.